तर तुमच्यासाठी एक फार महत्त्वाची बातमी आणि एक न्यूज घेऊन येत आहे की आपण एक नवीन सेंटर अमेनोरा सिटीमध्ये चालू करत आहोत 2 मार्च 2025 संध्याकाळी 5 वाजता. तर आपण यांच्यासाठी खास स्पेशल गेस्ट बोलवले आहेत. त्याच्यामध्ये सई ताम्हणकर आणि प्रसाद ओक हे दोन ॲक्टर येत आहेत मराठीतले, तुम्हाला सगळ्यांना माहीत असतील असे नावाजलेले ॲक्टर आहेत. सोबतच आम्ही अशोक डिंडा नावाचे क्रिकेटर जे आहेत इंडियाचे, जे फास्ट बॉलर होते, त्यांना सुद्धा बोलवत आहोत. तर तुम्ही सर्वांनी यावं अमेनोरा सिटी हडपसर इथे संध्याकाळी 5 वाजता आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवावी हीच आमची सर्वांची इच्छा आहे. तर या आणि हेअर ट्रान्सप्लांटच्या इंडस्ट्रीमध्ये एक नवीन आपण मुक्काम तिथे हडपसर अमेनोरामध्ये करत आहोत आणि तुमच्या सर्वांचं आपल्यालासाठी विश आवश्यक आहे, जेणेकरून आपण सर्व लोकांना एक चांगले हेअर, हेल्दी हेअर आपण देऊ शकू, जेणेकरून इंडियामध्ये कुणीही टकला राहणार नाही याची आपण काळजी घेऊ. धन्यवाद.
काय टेक्नॉलॉजी आणली नवीन तुम्ही काही?
आमच्या इथे एक पेटंटेड रिअल टाईम FUE नावाची टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामध्ये आम्ही केसांची हेअर ट्रान्सप्लांटची 100% गॅरंटी घेत आहोत याच्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला जे काही हेअर ट्रान्सप्लांटेशन आमच्याकडे होतील ते 100% यशस्वी होतील याची आम्ही खात्री घेत आहोत या टेक्नॉलॉजीतून. आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे आम्ही 2 वर्षापासून सुरुवात केलेली आहे आणि US आणि UKमध्ये पेटंट झाली आहे. इंडियाचं पेटंट आम्हाला लवकरच मिळणार आहे.
आणि सर, असं सांगण्यात येतं की ज्यांना केस नाही त्यांना तुम्ही नवी संजीवनी देणार असं.
ज्या लोकांना मागच्या साईडला केस आहेत पण पुढे टकलेपणा आलेला आहे त्यांच्यासाठी हेअर ट्रान्सप्लांटेशन हा एक परमनंट इलाज आहे. पण ज्या लोकांना मागेही केस नाही आणि पुढे केस नाही त्यांच्यासाठी हेअर पॅच, हेअर विकची सुद्धा आम्ही व्यवस्था आमच्या इथे केलेली आहे. त्यामुळे कोणी जरी आमच्याकडे आला तर त्याला केस लावल्याशिवाय आम्ही सोडणार नाही याची आम्ही गॅरंटी घेतो.
Thank you.